कराडमध्ये दोन नामांकित डॉक्टर महिलांचे AIच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ बनवण्यात आलेत. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणाचा सूत्रधार स्वतःला डॉक्टर म्हणून घेणाराच एक संशयित असल्याचं समोर आले. संशयावरून कराडमधीलच एका डॉक्टरसह दोघांना ताब्यात घेतलंय.
राजेश शिंदेनी काही मोबाईल्स नंबर हे त्यांनी त्यांच्याकडे पाठवले आणि त्याचा ग्रुप करायला सांगितला आणि ग्रुप केल्यानंतर राजेश शिंदेने एक अश्लील व्हिडिओ तयार केले. ते इथल्या एक डॉक्टर महिलेचे आणि एक सामाजिक कार्यकर्ता आणि एक सामाजिक पुरुष आहे, त्यांचा एक व्हिडिओ तयार केला, अश्लील व्हिडिओ केला आणि तो त्याला पाठवला आणि त्यांनी मग विकास शर्मानी तो त्याच्या मोबाईलद्वारे तो ग्रुप तयार करून त्यांनी तो टाकला. डिजिटल एव्हिडन्सच्या आधारे आम्ही राजेश शिंदेना आरोपी केलेला आहे आणि त्याचा पुढचा तपास चालू आहे.
तर बघा, कराडमधल्या दोन नामांकित महिला डॉक्टरांचे अश्लील व्हिडिओ बनवण्यात आलेत. नेमकं हे प्रकरण काय आहे बघतोय आपण. AI या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे अश्लील व्हिडिओ तयार केलेत. बनावट व्हिडिओ परराज्यातून तयार करण्यात आल्याचं उघड झालंय. व्हिडिओत महिला डॉक्टर दोघांसोबत अश्लील चाळे करत असल्याचं दाखवलंय. संशयाच्या आधारे कराडमधल्याच एका डॉक्टरसह दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.